श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सुख शांती आणि समृद्धीसाठी समाधानासाठी काही महत्त्वाचे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आपल्या घरात खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा जरूर लावा. यामुळे लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. दर अमावस्या पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळद कुंकू टाकावी व तो कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर रात्रभर ठेवावा व सकाळी जे उरेल ते कचऱ्यात टाकून द्यावे. यामुळे आपल्या घरातील अदृश्य शक्ती याने तृप्त होऊन सुख समृद्धी लाभते. घरात आनंदी वातावरण निर्माण होते. रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावे. यामुळे आपले वास्तुपुरुष व आपले वास्तुदैवत प्रसन्न राहून घरात काहीही कमी पडत नाही. प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा पट्टा उंबरठ्यावर ओढावा. त्यामुळे करणी देवदेवस्कई अदृश्य शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून कोणतीही नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्म विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणाला लागतात. दाराशी गाय असल्यास तिला पोळी, अन्न व गूळ न देता हकलू नये, कारण गाय आपले संकट दोष घेण्यासाठी येते. आपले घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य आपल्या पदरी पडते. दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हाताचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस मुके जनावरास पाणी देणे पाजणे हे पुण्याचे काम आहे. रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असेल तर जरूर करावी. यासारखी पुण्य कमवण्याची संधी परत मिळत नाही.
महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मी प्रतीक आहे, त्याचा मान जरूर ठेवावा. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते लगेच स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासून मिळते. लक्ष्मी समुद्र कन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. भर सायंकाळी घरातून तीन वस्तू कुणाला देऊ नये. मीठ, पैसे, झाडू ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहे. आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून बाहेर जाऊ देऊ नये. दूध, दही आणि ताक या वस्तू गायीपासून प्राप्त होतात म्हणून या लक्ष्मी स्वरूप आहेत. त्या वस्तू सायंकाळी कुणालाही देऊ नये. आपल्या घरातील देवारा बिना कलश स्थापना ठेवू नये. देवाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश स्थापना जरूर असावी. नारळ सोलून कळशावर ठेवावा, त्यात शेंडी ठेवावी. उजव्या बाजूला दीपक म्हणजे दिवा ठेवावा. पूर्वी काही घरामध्ये बहिणीचे, भावाचे किंवा नातेवाईकांचे मूल स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळत आणि मोठे करीत असत. नंतर ते मूल दुकान, शेती, व्यापारात घराच्या प्रमाणे मदत करीत. अर्धे आयुष्य एकत्र जात असतं आणि काही कारणास्तव त्या मुलांना वेगळं करू नये व कारण हा फार मोठा तळतळाट लागतो आणि त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नका आणि विभक्त जाऊन राहू नये. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कुणी आपणास मदत केलेलं विसरू नये. कुणाशीही कपट बोलू नये, कारस्थान करू नये. सकाळी लवकरच उठून महिलांनी अंगणात सडा रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूप दीप लावावे. सकाळी एखादा नियम ठेवून चहा घ्यावा, जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मग चहा घ्यावा. हे सकाळी लवकर करावे, मग दिवसभर आपल्या पद्धतीने काम करावेत. महिला आणि पुरुष यांनी आपले कोणतेही काम चटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करावयाचे काम आत्ताच करून मोकळे व्हायची सवय लावावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.